नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या सगळीकडे तूर लागवड झाली असून तुरीच्या पिकात फुलधारणा झाली आहे. बदलत्या वातावरणामुळे तूर पिकात फुलगळीची समस्या देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. तूर पिकातील फुलगळ थांबवण्यासाठीची जबरदस्त फवारणी आणि उपाययोजना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. शेतकरी मित्रांनो, अत्यंत जास्त तापमान आणि जमिनीतील ओलावा कमी असल्यास फुलगळ होते. त्याचसोबत थंड आणि दमट वातावरणामुळे फुलांचे धुके होऊन फुलगळ होऊ शकते. या व्यतिरिक्त पिकात अतिरिक्त पाणी देऊ नये. पिकाच्या आवश्यकतेनुसार फुलधारणेच्या आणि शेंगा भरण्याच्या काळात पिकाला पाणी देणे हे फायद्याचे ठरते, जेणेकरून पाण्याचा पिकाला ताण पडणार नाही. तूर पिकातील फुलगळ थांबवण्यासाठी बोरॉन आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जसे झिंक, मॅग्नीज, कॅल्शियम यांसारख्या खतांची फवारणी करणे फायदेशीर ठरते. तूर पिकातील फुलगळ नियंत्रणासाठी पंधरा ग्राम चिलाटेड बोरॉन आणि पंधरा ग्राम चिलाटेड कॅल्शियमची प्रतिपंपाप्रमाणे फवारणी करावी. शेतकरी मित्रांनो, ह्या उपायांनी तुरीतील फुलगळ नक्कीच थांबेल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.